काय मालेत संगना, सांगून तर बाई काय ऐकत माझा नाही त्याची तर मनात काय मालेत संगना.
धीरे धीरे चाल पोरी, धीरे धीरे चाल, तुझ्यासाठी जीव माझा कर पोरी हाल. धीरे धीरे चाल पोरी धीरे.
रेडी.
वाजव ना.
केलाय ना ऑलरेडी.
हाय मित्रांनो, एक माझ्या नवीन सॉन्ग घेऊन येत आहे, पारंपरिक जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये कौशिक हिरो येणार आहे आणि संजना ताईंनी सिंगिंग केलेलं आहे, संताराम दादाने सिंगिंग केलेलं आहे. संताराम दादा हा इकडे बघा.
हाय हाय.
आणि राजेश दादा हे सुद्धा त्याच्यामध्ये ऍक्टिंग करणार आहे आणि महेश महाले दादाने यांना मिक्सिंग केलेलं आहे. कौशिक वाडे हे सुद्धा म्युझिक देणार आहे त्याला. आणि बाकी कोण आहे? मुकेश मडवी दादा ये आपले ओळखत. आणि चला, jayendra Dhanagda या चॅनलवरती सॉन्ग पाहायला भेटणारच आहे तुम्हाला मित्रांनो. आणि तुमच्यासाठी एक नवीन आदिवासी सॉन्ग घेऊन येत आहे लवकरात लवकर, ते पण 2-3 महिन्यामध्ये. मुकेशने मला घे नाही दिला आहे, त्याचा घ्यायला लागेल.
तरी मी काय राहिला कुठं मागा?
तर राजेश सर हाय कर. नक्कीच करीस का मजाक मध्ये करीस? ए कौशिक दा, हाय बाय करा एकदा दोघांना मित्रांनो. मस्त आहे की बस.